नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय ॲग्रोवन. मान्सूनने राज्यातील आपली वाटचाल कायम ठेवत आणखी काही भाग व्यापला आहे. तर मान्सूनच्या वाटचालीसाठी अजूनही पोषक वातावरण होत आहे. तर दुसरीकडे राज्याच्या अनेक भागात पाऊस पडत असून पुढच्या 4 दिवसांमध्येही आणखी काही भागात पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. मान्सूनने आज म्हणजेच 12 जूनला राज्यातील आणखी काही भागात प्रवेश केला आहे. मान्सूनने आज विदर्भात प्रगती केली. आज मान्सून अमरावती आणि चंद्रपूरपर्यंत पोहोचला. मान्सूनने आता संपूर्ण मराठवाडा व्यापला आहे. तसेच संपूर्ण कोकण, पश्चिम महाराष्ट्र देखील व्यापला आहे. मान्सूनने आज तेलंगणाचा संपूर्ण भाग देखील व्यापला आहे. तसेच छत्तीसगडच्या आणखी काही भागात मान्सून पोहोचला आहे. मान्सूनची सीमा आज नवसारी, जळगाव, अमरावती, चंद्रपूर, बिजापूर, सुकमा, मलकानगिरी आणि विजयनगरम भागात होती. मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान आहे. त्यामुळे पुढील 3-4 दिवसांमध्ये मान्सून ओडिशा, किनारी आंध्र प्रदेश आणि बंगालच्या उपसागरात आणखी काही भागात प्रगती करेल असा अंदाजही हवामान विभागाने दिला आहे. हवामान विभागाने आज आणि उद्या राज्यातील अनेक भागात पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. विदर्भात पुढील 4 दिवस ठिकठिकाणी पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर आज आणि उद्या कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील अनेक भागात पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे.